आज शुक्रवार एकोणीस जुलै दोन हजार चोवीस. संत मत्तय लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. एका शब्बाथ दिवशी येशू शेतामधून जात असता त्याच्या शिष्यांना भूक लागली होती, म्हणून ते कणसे मोडून खाऊ लागले. हे पाहून परुशी त्याला म्हणाले, पहा, शब्बाथ दिवशी जे करू नये ते आपले शिष्य करीत आहेत. त्याने त्यास म्हटले, दावीद आणि त्याच्या बरोबरची माणसे यांना जेव्हा भूक लागली तेव्हा त्याने काय केले? म्हणजे तो देवाच्या मंदिरात कसा गेला आणि ज्या समर्पित भाकरी त्याने व त्यांच्या बरोबरच्या माणसांनी खाऊ नयेत तर याजकांनी मात्र खाव्या, त्या त्यांनी कशा खाल्या हे तुम्ही वाचले नाही काय? किंवा याजक मंदिरात शब्बाथ दिवशी शब्बाथ मोडून निर्दोष असतात हे नियमशास्त्रात तुम्ही वाचले नाही काय? तरी पण मी तुम्हाला सांगतो की मंदिरापेक्षा थोर असा कोणी एक येथे आहे. मला दया पाहिजे, यज्ञ नको, याचा अर्थ तुम्हाला समजला असता तर तुम्ही निर्दोषास दोष लावला नसता, कारण मनुष्याचा पुत्र शब्बाताचा धनी आहे. चिंतन. मानवी जीवनात कोणत्याही गोष्टीचा अर्थ इतर काही घटकांचा विचार न करता जर लावण्याचा प्रयत्न केला तर तो केवळ एकांगी ठरतो. इतकेच नाही तर तो घातकी ठरू शकतो. यहुदी समाजामध्ये शब्बाताविषयी काही कायदे कानून आहेत. त्यांचे पालन केल्यामुळे धार्मिक आणि सामाजिक हित साधले जावे अशी अपेक्षा होते. मात्र ज्या समाजहिताच्या आणि धार्मिक उन्नतीचा विचार नजरेसमोर ठेवून परमेश्वराने जे मानवाला प्रकट केलेले होते आणि धर्मपंडितांनी जे शब्दबद्ध केलेले होते त्या लोकांचा विसर पडला आणि त्या कायदे कानुनाचे पालन कोण करते आणि कोण करीत नाही यावर त्यांनी लक्ष केंद्रित करायला सुरुवात केली. त्यामुळे आजच्या शुभवर्तमानात येशू शब्बाथ दिवसाचे माणसाच्या जीवनातील स्थान काय आहे हे स्पष्ट सांगतो. माणसाची भूक, माणसाला दाखवण्याची दया आणि मुळात मानवी प्रतिष्ठा यांचा विचार करूनच नियमामध्ये आवश्यक तो बदल करण्याची लवचिकता अंगी असणे हा अध्यात्माचाच भाग आहे असे येशू शिकवतो. नियम आणि कायदे यांचा अर्थ लावताना व ते कृतीत उतरविताना मी कोणकोणत्या मनोवृत्ती धारण करतो?